डॉक्टर महेश चव्हाण व डॉक्टर सौ निकिता महेश चव्हाण यांनी अंगणवाडी सेविकांशी शिबिराबद्दल साधला संवाद. प्रतिनिधी अमित चव्हाण. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. 15 जून 2024 हरित क्रांतीचे प्रणेते श्रद्धेय वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीचे औचित्य साधून निशुल्क भव्य सर्वरोग निदान उपचार औषधी वाटप व मोफत शस्त्रक्रिया शिबिर डॉक्टर महेश चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने मानोरा येथे दिनांक 3 जुलै 2024 बुधवार रोजी सकाळी 9 ते 3 वाजेपर्यंत माहेश्वरी भवन, डिग्रस रोड, मानोरा येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराची माहिती अंगणवाडी सेविका यांना समजावून सांगून यांची संपूर्ण माहिती गोरगरीब जनतेपर्यंत कशाप्रकारे पोहोचवल्या जाईल याबद्दल मार्गदर्शक डॉक्टर महेश चव्हाण व डॉक्टर सौ निकिता महेश चव्हाण यांनी केले. यावेळी दिलीप कुंडगीर, SSP Gopal Rathod sir, doctor Sachin Rathod, Yogesh Rathod, Krishna Wayale, Mustakim sir, Krishna Dahake, Kashiram Bhau Rathod आदी मित्रमंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtranews24liveकरिता प्रतिनिधी अमित चव्हाण तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.